हा व्ह्यू बघ कसा आहे, एक नंबर आहे. हा व्ह्यू कसा आहे?
सव्वा आठ झाले आणि आम्ही थांबलो जेवायला. पैलवानांच्या आवडतीचं हॉटेल, आवडतीचं म्हणजे रस्त्याला दिसलं पांडुरंग हॉटेल. मस्त हॉटेल दिसतंय हा. एंट्री भाजी, मिरची, हॉटेल एकदम क्लास आहे. दाखव जेवण कसं आहे. आतून हॉटेल, आतून हॉटेल मला पण घेऊन ये. हेल्मेटची हालत. नाशिक पासून किती किलोमीटर आहे? नाशिक पासून तीस किलोमीटर जवळपास, तीस पस्तीस, आणि त्र्यंबकेश्वरहून सहासष्ट किलोमीटर. हेल्मेटची हालत झाली. इथून तिथून नुसतं गाड्यांचं चिखल उडू राहिला ना. आणि आमचे पैलवान. अजून कमीत कमी एक दीड तास लागेल आपल्याला पोहोचायला. दीड तासात पोहोचू. त्यानंतर मग रूम पाहिजे आणि आराम. आजचा प्लॅन हाच आहे, फक्त आराम. सकाळी सकाळी लवकर उठून त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं, लगेच पुढच्या प्रवासाला निघायचा. रात्रीचे वाजले बारा आणि अजून काय आम्ही पोहोचलो तर नाही. दिसलं ना, अजून तर काय पोहोचलो नाही. अजून दहा किलोमीटर लांब आहे. किती दहा. थोडासा कंटाळा आलाय म्हणून थांबलोय साईडला, हातपाय मोकळे करू. तिथे गेल्यावर अजून रूम शोधायची आहे, कुठं राहायचं कुठं झोपायचं काहीच नाही अजून.
मागच्या स्क्रीनवर फ्री फायर पाहिलं, या स्क्रीनवर काय इच्छा हो. हे समोरून इथून एंट्री मारली होती आपण. एक दोन तीन चार पाच सहा आता सगळं
त्याला दोन दिवसांनी आधी भेट दिलंय.
झाली आपली त्र्यंबकेश्वरचं दर्शन. काल रात्रीच आलो होतो, रात्री नाही सकाळी आलो होतो आज एक वाजता, पहाटे एक वाजता आलो. रूम घेतली, झोपलो, पण जाग तर आली नाही. डायरेक्ट आठ वाजता उठलो, दर्शनाला गेलो नऊ वाजता. नऊ वाजता लाईनला मध्ये लागलो तर साडेतीन वाजले ना आपल्याला दर्शन होत होता. बारा तास लागले दर्शनाला. जास्त काही रेकॉर्ड तर नाही केलं, पण मोबाईलमध्ये आहे तेवढं टाकता येईल. त्यानंतर मग जेवण करून परत झोपलो, थकलेलो होतो.
दोन दिवसात ताण.
दोन दिवसाचा ताण एकटी काढला. आताचा प्लॅन आहे मग आता रात्रीचे वाजले वाजले नऊ वाजले असं, साडेनऊ, रात्रीचे वाजले साडेनऊ.
साडेनऊ.
आणि आताचा प्लॅन आहे, आता चाललो आहे आम्ही संभाजीनगरला कृष्णेश्वरच्या दर्शनाला. आम्हाला पोचता पोचता सकाळचे चार पाच वाजतील. प्लॅन असा आहे डायरेक्ट लाईनला लागायचं आणि तिथून दर्शन घ्यायचं. और तिथून पुढचा काय प्लॅन आहे,
हम्म.
तिथून पुढं ठरवू मग परत तिथं दर्शन बिर्शन झाल्यानंतर
हम्म.
परिस्थिती काय आपली त्यानुसार ठरवू.
किती वेळ लागतोय त्याच्यावर?
हां, किती वेळ लागतो दर्शनाला त्याच्यावर, आपल्या शरीरात किती ताकद आहे त्याच्यावरती ठरवू मग पुढचा प्लॅन.
आता दोन्ही दिवस पाच पाच तास लाईन थांबते.
हां, काल पण भीमाशंकरला चार पाच तास लाईनमध्ये होता, सहा साडेसहा तास लाईनमध्ये होतो. एकदा श्रावण महिन्यामुळं गर्दी पण लई.
ते घृष्णेश्वरचं पण आता दर्शनाला किती वेळ लागतो ते ठरवू.
नाही, उद्या आपण गेलो की डायरेक्ट त्र्यंबकेश्वर लवकर होईल बहुतेक.
मला तेच वाटतंय, मंदिर ओपन व्हायच्या आधी आपण पोहोचलो ना, लाईनमध्ये लागून जाऊ.
डायरेक्ट लाईन.
मी तर म्हणतो डायरेक्ट लाईन तिथून सुरुवात होईल, तिथे जाऊन बसून घेऊ डायरेक्ट. आणि पहिलाच नंबर, लवकर बाहेर निघता येईल. पण आलं मला आता जस्ट नोटिफिकेशन आलं मला की आम्ही ज्या मार्गाने चाललो ना, आता पुढील तीन तासात अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नाशिक या भागात मुसळधार पावसाची ताशी तीस चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे आणि आम्ही त्याच रस्त्याने चाललो आहे. डर के आगे जीत है. <laughs> आलो आलो.